साक्षी काय म्हणली ग?
ते बसमध्ये ज्यांना पण माझी फिकर नव्हती ना, ती हीच म्हणत होती की मी काय करू अगोदर तुला लागलंय तर ते
भैया म्हणला का तुला?
नाही, आता म्हणत होतं की भैया की मी काय करू लागलंय तर, असं म्हणत होता आता भैया. तर परत ना
तू बसमध्ये सांगितलं का भैयाला की भैया माझं दुखायला लागलंय?
सांगितलं. मी म्हणलं भैया माझं इथं दुखायला लागलं, मी काय करू? तर मग ते अजून खाते चिप्स कुरकुरे आणि पुढे तोंड केलं.
काय ग बाई, कसलं ग पोरग हाय ही.
काय?
मग मी काय करू शकतो? मी काय डॉक्टर आहे बे?
सार्थक, तुम्ही असं म्हणता का दीदीला, तुमच्या दीदीला
<laughs> त्यापेक्षा मग
दुखायला लागल्यावर मग काय म्हणता?
म्हणजे की जा दवाखान्यात.
दवाखान्यात जा म्हणता? थांब जरा डोकं दाबतो वगैरे, डोकं दुखा म्हणता. बघ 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 किती प्यारा बच्चे आहे.
व्हिडिओ मध्ये लय सत्य बोलतो आपला. व्हिडिओ मध्ये सत्य
शिक सक्षम, शिक आर सार्थक कडनं.
खोटं बोलायला.
खोटं नाही.
खोटं बोलते.
नाही तर खोटं आहे ना.
खोटं बोलते सत्य. इकडे बघ रे.
आणि माहिती आहे का, ती स्वरा आहे ना, स्वरा क्लासमध्ये गेल्यावर स्वरा म्हणते रडू नको रडू नको.
मग आम्ही काय करू शकतो यात?
ती ओम आणि शिवम पण आली. स्वरानं ओम शिवमला बोलवलं आणि खडची मनस्वीला बोलवायला गेली. म्हणली मी काय करू, मला नाही यायचं अशी म्हणली.
हम्म.
मग ती आली स्वरा.
विचारत होते का साक्षी गेली का घरी?
कोण?
डुबू.
मनस्वी पण.
हा, पण मनस्वी आली नाही क्लासमध्ये.
भैया काय खातोय रे?
जेवण.
साक्षी सांग ही काय आहे?
काय माहित?
माहित नाही.
हुलग्याची.
शेमलेस पण माहित नाही.
बघ ही बघ, तिकडं राहत असून सार्थकला माहितीये.
अगं मग मी पण तिकडनंच आले.
हुलगाय.
मुलगा नाही, पावट म्हणायचं.
पावट पावट.
पावट्याच्या शेंगा नमक घालून शिजवले त्या.
आणि आम्ही खायला लागलो.
ही वाली शेंग शिजली पण नाही.
एन्जॉय.
उठून बसाय, उठून उठून, नड्यात अडकल.
डिम्पल बॉय, ए डिम्पल बॉय दाखव डिम्पल.
काय करायला लागलाय तुम्ही? आवडल्या का तुम्हाला?
होय.
मस्त लागतेत ना? तुला आवडल्या का रे?
मम्मीने ही व्हिडिओ, मम्मीने ही माझा मिस केलं.
अजून छान असं शकत होता तुम्ही नमक.
आता उद्या आम्ही डोसा खाणार आणि इडली.
डोसा डोसा करणार मी.
<laughs>
डोसा डोसा डिम्पल बॉय तोतला पण हाय आणि डोसा पण बनतोय. असा आहे, असा डिम्पल बॉय असा ही वाला.
सार्थक, डिंपल दाखवा तुमचं. डिंपल बॉय. <laughs>
मम्मीला पण ही रील पाठवायची.
बर.
मम्मा
रडताना पण डिंपल पडते ते.
Mamma mamma.
मम्मीला सांगितलं काय खायला लागलाय तुम्ही? हा, काय खाताय?
पावट्याची पावटा खायला लागले.
पावट्याच्या शेंगा.
शेंगा.
शिजवून नमक लावून.
शिजवून नमक लावून खायला लागलो.
मम्मा मम्मा, ही सार्थक कसा डिंपल दाखवते माहिती आहे का?
जा.
ही.
<laughs> पडलं डिंपल. <laughs> सहज पडते हसायला लागल्यावर.
पप्पाला इकडं दोन, पप्पाला इकडं पडते ते दीदीला इकडं आणि मम्मीला इकडं, मम्मीला पण इकडंच पडते.
मम्मीला पडत नाही तर तुझ्या.
नाही तर मम्मीला इथं वर गालावर पडते ह्या जाग्याला.
माझ्या मम्मीला इकडं पडते आणि मला ते इकडं
असं
तुझ्यासारखं.
दोन्ही तर पडते ते.
माझ्यासारखं पडतं.
माझ्या पडते तर दोन्ही तर पडते.
पूर्ण खानदानात जास्त डिम्पली बॉय हीच आहे.
कधी कुठं?
पूर्ण खानदानात.
खानदानात हाच डिंपल बॉय आहे.
बाकी कोणाला डिंपल पडत नाही ते. या.
सिंचनगत करतेत ना, सिंचनगत कसं?
होय.
असं
कसं?
संजय.
यो आओ
अरे बुर बुर कर काय.
हा, इथं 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 उभा राहून.
आयला लावा.
सक्षमला येते, सक्षम तुला येते ना?
नको नको.
थांबा, मी करतो.
शेम शेम.
कशी ऍक्टिंग आहे <laughs> साक्षी, तुझा कर बघू.
असा आहे. आम्हाला डान्स मध्ये असला स्टेप आहे, इथला असा आहे आणि असं.
ती पण तशीच आहे की जी सार्थकने केली तशीच आहे.
ते बुरी बुरी वाला सार्थक दाखवते.
बुरी बुरी संजय.
बुरी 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 बुरी.
माग माग
<laughs>
वर करायला लागला, वर कर.
तुला येते, तू तू करून दाखव की.
नाही नाही, नको. आपण सोडलं तसलं का?
तू कसलं काम करतोय मग?
अगं मम्मा, सार्थक मांडीवर बसला.
मी सुधारलोय.
सार्थकला जागा दे की.
सार्थक, तू तू काय जागा घेत नाही? मार साक्षी. छान होईल.
तर या म्हणा पावट्याच्या शेंगा खायला.
नाही ना, इथलं सगळं शेंगाच गेल्या.
मम्मा कसं करते ते बुरी बुरी.
ती ती छिलका इथं, शेंगा इथं येत्या आणि ती तिकडे छिलका इथं.
मम्मा
शेंगा संपल्या.
हो, इथं ही इथं काही साईडला शेंगा होत्या.
संपल्या शेंगा.
मम्मा मम्मा, ते बुरी बुरी वाला कर का?